आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.
महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिला टप्पा ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा केला होता. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा हा पंचवीस सप्टेंबर पासून महिलांच्या खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामध्ये ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळाले होते अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे अर्ज मंजूर असून सुद्धा त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता अशा महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणीची दिवाळी गोड करणार आहे. त्यामध्ये ज्या महिलांना या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात दीड हजार रुपये आणि काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळाले आहे अशा महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिवाळी अगोदर मिळणार आहे व त्याचप्रमाणे ज्या महिलांचा अर्ज मंजूर असून सुद्धा एकही पैसा मिळाला नाही अशा महिलांच्या खात्यात उर्वरित सर्व महिन्याचे मिळून थेट साडेसात हजार रुपये सरकार जमा करणार आहे.